मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. कारण मित्रांनो, राज्यातील संजय गांधी निराधार योजनेचे पैसे जानेवारी, फरवरी, मार्च आणि एप्रिल या चारही महिन्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. DBT active आहे, त्याचबरोबर eKYC पूर्ण आहे, तहसील कार्यालयामध्ये हयातीचा दाखला जमा केलेला आहे, त्याचबरोबर तहसील कार्यालयामध्ये उत्पन्नाचा दाखलासुद्धा जमा केलेला आहे. परंतु यापूर्वी ऑफलाईन सिस्टम असताना त्यावेळेस सर्व पैसे त्यांच्या बँक खात्यात जमा झालेले आहेत. परंतु ज्या दिवसापासून ऑनलाईन पद्धतीने म्हणजेच DBTच्या प्रणालीद्वारे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा व्हावे या संदर्भात महाराष्ट्र शासनाने ऑक्टोबर महिन्यामध्ये निर्णय घेतल्यानंतर हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वेळेत जमा होत नाहीत. त्याचबरोबर एका महिन्याचे पैसे जमा होतात तर दुसऱ्या महिन्याचे पैसे जमा होत नाहीत. त्याचबरोबर एखाद्या 4 महिन्यापैकी कोणत्याही एखाद्या महिन्याचे पैसे जमा होतात, परंतु कोणत्या महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत हे कळत नाही. अशातच अनेक संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी त्रस्त आहेत आणि या धर्तीवर महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयाच्या माध्यमातून राज्यातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना अतिशय महत्त्वाचा फायदा होणार आहे. लाभार्थ्यांचे जेवढेही पैसे पेंडिंग आहे किंवा जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हे 4 महिन्याचे जे 6,000 रुपयेसुद्धा त्यांचे बाकी आहेत, हे सर्व पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये कोणत्याही अटीशिवाय जमा करण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय शासनाने जाहीर केलेला आहे. या शासन निर्णयामध्ये कोणकोणत्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, चला सविस्तरपणे माहिती करून घेऊया. तर मित्रांनो, या शासन निर्णयाची प्रस्तावना या प्रकारे आहे. सर्वसामान्य जनतेची कामे विहित कालावधीत व्हावीत याकरिता राज्य शासनाने सन 2015मध्ये आपले सरकार सेवा पोर्टल सुरू केले आहे. त्या माध्यमातून जनतेचे कामे विहित कालमर्यादेत पूर्ण होणे अपेक्षित आहे. तथापि सदर पोर्टलचा आढावा घेतला असता व मंत्रालय स्तरावर नागरिकांकडून प्राप्त होणारे तक्रारी अवलोकन केले असता संबंधित नागरिकांचे अर्ज, तक्रारी यांच्या सक्षम प्राधिकाऱ्याकडून विहित कालावधीमध्ये निपटारा होत नसल्याने निदर्शनास येत आहे. राज्यामध्ये सन 2022 व 2023 या वर्षी सेवा पंधरवाडा महिना राबविण्यात आला होता. राज्य शासनाच्या विविध क्षेत्रीय कार्यालयामार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध योजना याबाबत राज्यातील नागरिकांना मोठ्या प्रमाणावर माहिती प्राप्त करून देणे, तसेच त्यांना राज्य शासनाच्या विविध योजनांचा योग्य लाभ घेता यावा यासाठी नागरिकांमध्ये जागरूकता वाढावी, शासनाबद्दल आणि शासनाच्या कामकाजाबद्दल नागरिकांना विश्वास वृद्धिंगत व्हावा यासाठी विशेष मोहीम व लोकाभिमुख उपक्रम राबविण्याच्या दृष्टीने दिनांक 28 एप्रिल 2025 ते 12 मे 2025 या कालावधीत सेवा पंधरवाडा राबविण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याबद्दल शासनाने परिपत्रक काढलेला होता. त्याबद्दलचा शासन परिपत्रक या प्रकारे आहे. सबब दिनांक 28 एप्रिल 2025 ते दिनांक 22 मे 2025 या कालावधीत सेवा पंधरवाडा राबविण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या सेवा पंधरवाडा कालावधीत खाली नमूद केलेल्या संकेतस्थळावर प्राप्त झालेल्या व दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी प्रलंबित असलेल्या सर्व अर्जाच्या मोहीम स्वरूपात निपटारा करणे अपेक्षित आहे. तर हा होता मित्रांनो, सरकारने काढलेला GR म्हणजे शासन निर्णय. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.